मित्रांनो, स्वागत आहे आपलं Smart Farming या यूट्यूब चॅनलमध्ये. या यूट्यूब चॅनलद्वारे आपण विविध पिकांची माहिती देत असतो. मित्रांनो, आपण जो हा मक्याचा प्लॉट बघत आहात यामध्ये एक प्रॉब्लेम झालेली आहे. हा मका आपण मशिनीने टोकलेला होता, त्याचा व्हिडिओसुद्धा टाकला आहे. आणि मशिनीने टोकल्यानंतर ज्या वेळेला उगवण झाली त्यावेळेला आम्ही बघितलं की त्यामध्ये भरपूर अंतर पडलेलं आहे. म्हणजे आता हा जो मोठा मका आपण बघत आहात हा मशिनीने टोकलेला आहे आणि जो बारका मका जो आपण बघत आहात तो आम्ही हाताने टोकलेला आहे. त्यामुळे अंतर व्यवस्थित झालं, पण उगवणीमध्ये जे आहे ते कमी जास्त झालेलं आहे. त्यामुळं तणनाशक औषध मारतानासुद्धा आपल्याला थोडा उशीर झाला. आपण बघत आहात तण पण वाढलेलं आहे. तर आपण बघू शकता की हे ताट अगोदरचं आहे मशिनीने टोकलेलं आणि हे जे ताट आहे ते नंतर आपण हाताने टोकलेलं आहे. आता बघा, हा ताट इथून जे अंतर चालू झालं आहे त्यामध्ये आपण बघू शकता एवढं अंतर जे आहे मधी राहिलेलं आहे, ज्यामध्ये दोन ते तीन ताटं बसू शकतात. इथंसुद्धा आपण बघू शकता की हे ताट आहे, हे बारके ताट परत टोकलेले आहेत आणि नंतर हे बारकं आणि हे मोठं, म्हणजे एवढं अंतर म्हणजे कमीत कमी तीन ते चार ताटांचं अंतर त्या मशिनीमध्ये पडलेलं आहे आणि ते सक्सेसफुल झालेलं नाही. आता आपण बघत आहात की हे मशिनीचं आहे, त्यानंतर तिथं पुढं पडलेलं आहे, त्यामुळं जे आहे याची उगवण मागं पुढं झालेली आहे. आणि सगळेच औषध मारताना आपल्याला थोडा त्रास होतो मागं पुढं अंतर झाल्यामुळं. तर हे मशिनीचे नुकसान आहेत मित्रांनो. मी मशिनीने टोकतानासुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, आपण बघू शकता. पण प्लॉट हा व्यवस्थित आलेला नव्हता. त्यानंतर आपण डबल टोकणी केली, कारण पन्नास टक्के उगवून आला होता आणि पन्नास टक्के आला नव्हता. आणि उगवण आता सरसकट चांगली झालेली आहे, फक्त जरा मागं पुढं झालेलं आहे. पण आम्ही निर्णय घेतला आहे की यापुढं बायकांनीच आपण मका टोकायचा आहे, कारण तणसुद्धा वाढला आणि मागून जे बारकं कोंब आलेलं आहे त्याला तणनाशक चालणार नाही, म्हणून आपल्याला थोडा तणनाशक मारायलासुद्धा वेळ झाला. त्यामुळं प्लॉटमध्ये तण दिसत आहे. आता मारलेलं आहे ते आपण पूर्ण बघा पिवळं पडलेलं दिसतंय आपल्याला. तर या पद्धतीनं आपण मारलेलं आहे. टिंजर हे औषध आपण मक्यामध्ये मारत असतो, त्याचासुद्धा एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, कुठलं कुठलं औषध मारायचं. माहिती आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.